नमस्कार, मी अशोक मुरुमकर. करमाळा तालुक्यातील सर्व नागरिकांचं लक्ष लागून राहिलेली श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतदान झालेलं आहे. या निवडणुकीमध्ये किती मतदान होईल, कसं होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं आणि शेवटपर्यंत जे मतदान झालं, अख्ख्या कडाक्याच्या उन्हाळ्यात देखील साधारणतः 60.69 79% एवढं मतदान झालेलं आहे. 29,041 मतदारांपैकी 17,654 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. 72 मतदान केंद्रांवरती ही मतदान करण्याची व्यवस्था निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून करण्यात आलेली होती. झालेल्या मतदानामध्ये पुरुष 15,224 पुरुष मतदार आहेत, तर 2,430 मतदार ह्या महिला आहेत. सहकारी संस्था मतदारसंघातील मतदारांना मतदान करता यावं यासाठी करमाळा तहसील कार्यालय येथे मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. निवडणूक निर्णय अधिकारी भोसले यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिल्पा ठोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक झाली आणि कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. या निवडणुकीमध्ये म्हणजे कोरोनामुळे 2 वर्ष ही निवडणूक लांबली. आदिनाथ सहकारी साखर कारखाना अडचणीत आहे, त्यामुळे या कारखान्याची निवडणूक होणार की नाही, का पुन्हा अचानक ही निवडणूक प्रक्रिया रद्द होणार, याबाबत वेगवेगळ्या चर्चा होत्या. मात्र अखेर ही निवडणूक झाली. आता लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे मतमोजणीकडं. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या पाठीमागील सभागृहामध्ये मतमोजणीचे नियोजन करण्यात आलेले आहे. 72 टेबलवरती ही मतमोजणीची प्रक्रिया होणार आहे. 17,654 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मात्र यामध्ये एक शंका अशी आहे की मतदान जास्त झालेले असल्यामुळे मतदानाचा निकाल देखील उशिरा समजू शकतो, कारण प्रत्येक मतपत्रिका वेगवेगळी केली जाणार आहे. त्यानंतर त्यातील क्रॉस वोटिंग असेल तर त्याची देखील परत वेगवेगळी अशी मतपत्रिका केली जाणार आहे. त्यामुळे मतदान प्रक्रियेला मतदान मोजण्याच्या प्रक्रियेला थोडा कालावधी लागू शकतो अशी चर्चा आहे. राहिला विषय आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची ही जी निवडणूक आहे ते आमदार नारायण पाटील व माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यात ही प्रमुख लढत झाली. या दोघांचे पॅनल होते. त्याबरोबर प्राध्यापक रामदास झोळ यांचा देखील एक तिसरा पॅनल होता. मात्र या पॅनलची फारशी अशी काही चर्चा झाली नाही. दुरंगी तीन पॅनल या निवडणूक रिंगणात असले तरी देखील प्रत्यक्ष मात्र दोन पॅनेलची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, ती म्हणजे आमदार नारायण आबा पाटील यांच्या पॅनेलची आणि दुसरा म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या पॅनेलची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. या दोघांच्या पॅनेलच्या जोरदार सभा झाल्या, टीका टिप्पणी झाली, आरोप प्रत्यारोप झाले. यामध्ये विशेष बाब अशी आहे की माजी आमदार शिंदे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांवर त्यांच्यावर जे काय टीका झाल्या त्याला त्यांनी पहिल्यांदा जशात तसे असे उत्तर दिले आहे. त्यामुळे त्यांच्या देखील सभा गाजलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये बागल गटाची खूप महत्त्वाची भूमिका राहणार आहे. निवडणूक प्रक्रिया ज्यावेळेस सुरू झाली त्यानंतर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या गटातील सर्व कार्यकर्त्यांनी आणि बागल गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे ही निवडणूक कशी होणार याकडे सर्वांचं लक्ष होतं आणि अखेर शेवटच्या दिवशी म्हणजे काल सायंकाळपासून बागल गटाने आमदार नारायण आबा पाटील यांना मदत करणार असल्याचं जाहीर केलं अशी चर्चा सुरू झाली. त्याचा किती परिणाम होणार हे मात्र या निवडणुकीत पाहावं लागणार आहे. त्याचं कारण की सुरुवातीपासून त्यांना अनेक कार्यकर्ते विचारत होते आपण या निवडणुकीत काय करायचं. त्यांच्या कार्यकर्त्यांमधील एक वर्ग असा होता की आपण या निवडणुकीत कोणाशी तरी युती करून लढूयात. काहींचं मत होतं की आपण आदिनाथ कारखान्यामुळे खूप आपला गट बदनाम झालेला आहे, अडचणी वाढल्या आणि त्यामुळे आपण या निवडणुकीत उतरू नये असा देखील एक वर्ग होता. आणि विद्या विकास मंडळाचे सचिव म्हणजे जे बागल गटाचे मार्गदर्शक आहेत आणि मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष बागल गटाचे युवा नेते दिग्विजय बागल यांनी अर्ज मागे घेण्याच्या आधी 2 दिवस त्यांचा निर्णय जाहीर केला आणि या निवडणुकीतून माघार घेतली. मात्र शेवटपर्यंत आपण कोणाला पाठिंबा देणार आहेत हे समजू दिले नाही. मात्र याचा काही अंदाज येत होता की म्हणजे ते काय करू शकतात. स्थानिक मुद्द्यांवरती ही निवडणूक लढली गेली होती. तालुक्यातला आणि बाहेरचा असा मुद्दा यामध्ये चर्चेला जात होता. त्यामुळे बागल गटातील देखील काही कार्यकर्त्यांचं मत हे वेगळं होतं. मात्र मतपेटीमध्ये त्यांनी काय केलेलं आहे हे 19 तारखेला निकालानंतरच समजणार आहे. त्याचं कारण की हा कारखाना अडचणीतून बाहेर निघाला पाहिजे अशी एक धारणा होती आणि माजी आमदार शिंदे हेच हा कारखाना अडचणीतून बाहेर काढू शकतील असा एक मोठा वर्ग होता. मात्र स्थानिक मुद्दा आणि बाहेरचे हे दोन मुद्दे या निवडणुकीत गाजले. त्यामध्ये नेमका मतदारांनी कौल कोणाला दिलेला आहे याची उत्सुकता आहे. या निवडणुकीमध्ये प्रत्येक भागातून जे काही कल येत आहेत ते वेगवेगळे कल आहेत. मात्र त्यावरती कसा विश्वास ठेवायचा आणि काय होणार याकडे मात्र सध्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजे 19 तारखेला या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. तोपर्यंत मात्र काय होणार याची उत्सुकता आहे.
याबाबत प्रत्येक गटाकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. आम्हीच या गटात विजय होणार असे त्यांचे दावे आहेत. त्यामुळे नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे आणि सर्वांची उत्सुकता त्याकडे लागलेली आहे. प्रत्येक गटातील कार्यकर्ते हे या निवडणुकीत आम्ही विजयी होऊ असा दावा करत आहेत आणि त्यांचा दावा म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने त्याची विश्लेषण देखील मांडले जात आहेत. मात्र 19 तारखेपर्यंत हे दावे ऐकायला येणार आहेत. खरा निकाल मात्र 19 तारखेला कळणार आहे. धन्यवाद.